हिंदू बांधवान भगिन मागाशी भास्करराव बोलत होते तेव्हापासून यांचा आग्रह आज रविवार कोंबडी वडे तर झालेच पाहिजेत ना आता त्याच का जे काय करायचं होतं पिसं काढायची ती तुम्हीच काढलेली आत कोंबडी चोराची पिसे तुम्हीच काढले आणखीन काही नवीन उगवली असेल तर ती पण उपटून टाका आणि मी इथे एवढा आलोय उगाच माझं तोंड खराब करून घ्यायला आलेलं नाही मी तुमच्यासाठी मी विनायकला सांगितलं सांगितले की हा जनसंवाद नाही हा कुटुंब संवाद आहे तुम्ही माझं कुटुंब आहात आणि अनेकदा मी बोललेलो आहे की आजपर्यंत महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री लाभले या पुढे सुद्धा लाभतील पण मी असा भाग्यवान आहे की अनपेक्षित मला मुख्यमंत्री व्हावं लागलं होतं एक दोन अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये मी काय केलं हे लोकांसमोर तुमच्या समोर आहे आणि कोणालाही नाही असं प्रेम ते म्हणजे मला तुम्ही सगळेजण कुटुंबातलं एक सदस्य मानतात हे माझं खूप मोठं भाग्य आहे आणि म्हणूनच मी जनसंवाद हा शब्दच काढून टाकलेला आहे कारण ते मन की बात वन की बात ते सगळे तिकडे आपल्याकडे ती दिलकी बात आहे दिलकी बात कारण मनामध्ये काळवे असू शकत पण हृदयामध्ये नाही आमच्या हृदयामध्ये राम आणि हाताला काम आणि म्हणूनच तुम्ही पाहिलं असाल की गेले काही दिवस मी सुरुवात जी केली होती ती कल्याण लोकसभा मतदारसंघ परवा दोन दिवस होतो रायगड मतदारसंघ लोकसभा आज हा सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचा मी संवाद तुमच्याकडून सुरू करतोय म्हणजे चांदा ते बांदा म्हणतात मी बांद्यापासून चांद्यापर्यंत जाणार आहे मी बघतोय म्हणून शिवसेना कोणाची शिवसेना कोणाची मी, मी तेच तुम्हाला विचारायला आलेलो आहे आणि आज देखील सगळेजण म्हणजे इथला डबल गद्दार नाव घ्यायची गरजच नाही काही काय त्यांची नावच होतात सत्तेची खुर्ची मिळाली ऊब मिळत असेल पण गद्दारीचा शिक्का त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो कपडा लागलेला आहे तो कधी आयुष्यात ते पुसू शकत नाही आपल्याकडे आले होते मी एका अपेक्षेने घेतलं होतं मला वाटलं होतं माणूस बरा दिसतोय दररोज म्हणजे दर आठवड्याला दर पंधरा दिवसांनी शिर्डीला जातात साईबाबांचं दर्शन घ्यायला म्हटलं देवा धर्माचा माणूस दिसतोय श्रद्धा आणि सबुरी पण कोणत्याही पक्षावरती श्रद्धा नाही आणि थांबण्याची सबुरीच नाही आणि आता भास्करराव काहीतरी सांगत होते ते पुढच्या सभेत सांगा तांदळाचा किस्सा काहीतरी तांदूळ वगैरे टाकतात असं म्हणतात मला नाही माहिती तर ही अशी सगळी माणसं तेव्हा सुद्धा मी घेतलं होतं की जरा माणूस बरा दिसतोय पण कसं काय आणि कसं काय कारण म्हणजे बाहेरून आल्याबरोबर त्याला उमेदवार दिली तुम्ही सुद्धा निवडून दिलं मी त्याला तेव्हा मंत्री केलं पण पुन्हा ते आहे ते गद्दारी नसा नसात भिंजली म्हटल्यानंतर गद्दार तो गद्दार असतो कधी इमानदार होऊच शकत नाही होऊच शकत नाही मी आता विमानतळावरती उतरल्यानंतर काही पत्रकार आले होते तिकडे तिथले काही समोर आले असतील अमुक ह्याच्यावरती बोला तमुक ह्याच्यावरती बोला परवा जो एक गोळीबार झाला आला ना तुमच्यापर्यंत आवाज कोणी केला हे आता म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की शिवसेनेने कोकणला कसं वाचवलं आणि तुम्ही सुद्धा कसे वाचलात तेव्हा जर का विनायक राऊत आणि आपले लोक तुम्ही निवडून नसते दिले तर आज कोकणची काय हालत झाली असती त्याच वेळेला राहिले ती सुद्धा या वेळेला साफ करून टाकायची हे गुंडांचा सुपडा साफ नाही कोकण एकदम साफ करून टाकायचं जसं मध्ये मोदीजींचे फोटो आले ना मंदिरात साफसफाई करताना चकचकीत लादी अरे फोटो आहे मी ते, ते तुम्हाला सांगतोय फोटो म्हणजे ला, लादी चकचकीत सक आजूबाजूला कोणीही नाही आणि हे घेऊन लादी पुसतायत किंवा लादी खराब करतायत लादी पुसतायत तसं तोच झाडू घेऊन या वेळेला जो एक मतदारसंघ राहिलाय तिकडनं सुद्धा ही घाण साफ करून टाकायची इथून तर करायचीच आहे सावंतवाडी तर करायचीच आणि बाजू सुद्धा एक जी आहे ती करायचीच बाकी वैभव तर बसलेले असे त्यांनी गेल्या वेळेला साफ केलेली आहे आणि तुमच्या आशीर्वादाने विनायक रावतांनी लोकसभेत सुद्धा साफ करून टाकलेले आहे गणपत गायकवाड्याने जो गोळीबार केला त्याच पटन ते व्हिडिओ चित्रीकरण बाहेर आलं कोणी मागितलं होतं सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं आलं मी मुद्दामून तुम्हाला या गोष्टी सांगतोय कारण कोणी न मागता गणपत गायकवाड्याने केलेल्या गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पण लबाडाने जो एक निकाल दिला आणि शिवसेना मेंढ्याची सांगितली यांची शिवसेनेची घटनाच नाही शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही मग ती सुद्धा जी आम्ही फिल्म दाखवली त्याचे चित्रीकरण आमच्याकडे नाही मागितलं आयोगाकडे मागितलं आयोगाने सांगितलं आमच्याकडे नाही आणि ते चित्रीकरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तुम्हाला समोर ठेवलेले हा फरक लक्षात द्या हे मला बोलू दे ना जरा थोडं वेळ तर हे चित्रीकरण दाखवावं लागलं पण गणपत गायकवाडांचं चित्रीकरण हे कोणीही ना मागता दिलं सोडू आणि गणपत गायकवाड्यांचं जे काही चित्रीकरण आहे सीसीटीव्ही फुटेज गरजच नाही कारण गणपत यांनी कबूलच केलेलं आहे की होय मी याला गोळ्या घातल्या आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही मी गणपत गायकवाड्यांची बाजू घ्यायला आलो नाही अजिबात नाही पण गणपत गायकवाड्यांनी सांगितलं की हा जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास रा होईल आणि या याच मला गुंड बनवलं कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडांच्या मुलाला धक्काबुक्की झाली मारहाण झाली तेव्हा पिसळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे आणि त्याही पेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा वाद असेल असेल कोण बरोबर कोण चूक न्यायालय ठरवेल भाजपने आपको पद मिलेगा मोदी गॅरंटी आहे एकोणीस तारखेला येतात मोदीजी बघू या पद्धतीने तुम्ही जर का कारभार करणार असाल तर कठीण आहे मोदीजीने मला एकच सांगायचं की मोदीजी आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच आजही शत्रू नाहीच आम्ही तुमच्या सोबत होतो शिवसेना तुमच्या सोबत होती गेल्या वेळेला आम्ही युतीचा प्रचार केला होता आमचे विनायक राऊत आणि सगळे इथून जे निवडून आले म्हणून तुम्ही तिकडे पंतप्रधान बसलात पण नंतर तुम्ही आम्हाला दूर टाकत आज देखील आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही सोडू शकत नाही भगवा झेंडा आमचा कायम आहे पण या भगव्या झेंड्यामध्ये छेद मारण्याचं काम भाजपा करत आहे हो मोदी साहेब हे तुमची जी आहे ना यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही पक्ष फोडाफोडीची वेळच आली नसती लोकांनी पुन्हा तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून दिलं असतं सगळे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय पोलीस जरा देशामध्ये फिरा ना मी आम्ही जसे फिरतो तसे फिरा उद्धव ठाकरे काय कोकण कोकणवासी काय म्हणतायत हे इथे विनायक मी तुम्ही सांगितलं मी या काय काय गोष्टी मी आता लक्षात पण ठेवलेल्या नाही कोकणासाठी मी काय केलं मेडिकल कॉलेज परमिशन दिली दिली ना की नाही दिली त्याच्याही आधी मी एका मेडिकल कॉलेजला परमिशन दिली होती आता मला काय माहिती तिकडे मेडिकल कॉलेज उघडले तर कोंबडे ठेवायचा कारखाने उघडले गोरामने उघडले पण मी मी पक्ष नाही पाहिला माणूस नाही पाहिला माझ्या कोकणामध्ये एखादी चांगली गोष्ट होत असेल तर ता कोणी असेल माझी जबाबदारी आहे मी त्याच्या आड येणार नाही चांगल्या गोष्टीच्या आड मी तरी आलो नाही येणार नाही अगदी माझ्या विरोधकांनी ती करत असला तरी मी आलो नाही ही वृत्ती आहे आमची याला शिवशाही म्हणतात पण हे सरकारचं मेडिकल कॉलेज होऊ नये म्हणून कोण तिकडे जाऊन बसलं होतं झालीतले शिप्राचार्य कोण होतं याचं नाव मला घ्यायला लावू नका मला थेट त्या आरोग्य मंत्र्याशी बोलावं लागलं मनसुख पांडविया कारण ते माझ्या परिचयाचे आहेत मी त्यांना बोललो आणि त्यांना सांगितले की तुम्ही अशा आडकाठ्या आणू नका तुमचा कोणतरी बोलतोय म्हणून तुम्ही माझ्या माझ्या जयंतीवरती का नाही हो करता एक तर स्वतः काही करायचं नाही दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही आणि दुसऱ्या गटाला फुटल्यासारखं बडबडत राहायचं त्यांच्या नादी कोणी लागत नाही आणि लागू सुद्धा नका विसरून जा ना ते कधी होते हे सुद्धा आता मला ठेवू नका कारण त्यांचा काढीचाही उपयोग आता कोकणाला आणि राज्याला राहिलेला नाही विसरून जा विसरून जा आज मी तुमच्या समोर आले ते एवढ्यासाठी आलेलो आहे की अजूनही निवडणुकीचं रणशिंग फुकलं गेलेलं नाहीये निवडणुकीचा नारळ जेव्हा फुटेल प्रचाराचा नारळ फुटेल तेव्हा या मतदारसंघामध्ये मी येणारच आहे परत येईनच तो काय प्रश्न नाहीये आणि मला खात्री आहे मी नुसता प्रचारातच येणार ना नाही तर विजयाच्या सभेला सुद्धा मी येणार आहे मी विजयाच्या सभेला येणार कारण कोकण माझा आहे कोकण माझ आहे सगळे कोकणवासी जे आहेत तुमच्यावरती त्यांनी जुलूम जबरदस्ती तेव्हा केली होती तरी देखील तुम्ही ताटपाने आणि मला आठवत आहे की एक काळ मधला असा होता की गुंडागर्दीचा इकडे थैमान होत आपले गोवेकर काय आणखीन सगळी ही नावं वैभव बसल्या त्याच्या काकांचं त्याच्यानंतर सत्यविजय श्रीधर नाईक सत्यविजय भिसे ही सगळी नावं ही कशी कोण होती काय होती यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही पण तेव्हा जर का तुम्ही कीड चिरडली नसती तर ही परंपरा ही यांची घराणेशाही गद्दारांची घराणेशाही ही आज पण चालू राहिली असती माझ्यासमोर एक मी मुख्यमंत्री असताना काही प्रकल्प जरूर आले होते वैभव तू पण आला होता आपले सगळे इथली लोक आली होती मग पर्यटनाबद्दल असेल आदित्य तेव्हा पर्यटन मंत्री होता कोकणाला चांगला सागर किनारा लाभलेला आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण एक धोरण ठरवत होतो आणि पर्यटनासाठी एक एक असा प्रकल्प माझ्यासमोर आला होता मी म्हटल्याची खातरजमा करा आणि गोवाड कोणता प्रकल्प होता पाणबुडी पर्यटन प्रकल्प सबमरीन मी गोहेड दिला त्याला दुर्दैवाने आणि गद्दारी करून करून सरकार पाडलं आणि मधल्या काळामध्ये एक नौदल दिन साजरा झाला इकडेच किनारा होती झाला होता ना मालवणला आपल्याच किनाऱ्यावरती मला पण बरं वाटलं की अरे अटलजींच्या सुद्धा जे लक्षात आलं नाही ते ह्यांच्या लक्षात आलं आणि नौदल दिन प्रथम कोकणामध्ये साजरा झाला सगळं तो आपला काय तो शक्ती प्रदर्शन झालं प्रधानमंत्री आले माझी अशी अपेक्षा होती की प्रधानमंत्री पहिल्यांदा किंवा काही वर्षानंतर कोकणात येत असतील तर कोकणाला काहीतरी भरघोस देऊन जाते कारण निसर्ग चक्रीवादळात आले नाहीत टोकट्याच्या वेळेला आले नाहीत त्या संकटामध्ये एक पैसा त्यांनी महाराष्ट्राला दिला नाही ना कोकणाला दिला ना महाराष्ट्राला दिला, दिला। अवकाळीचा पैसा दिला नाही संकटात पैसा दिला नाही आता महाराष्ट्र आपल्या ताकदीवरती उभा राहतोच आणि महाराष्ट्र नुसता ताकदीवरती स्वतः उभा नाही राहत तर स्वतःच्या ताकदीवरती देश सुद्धा उभा करतो ही महाराष्ट्राची ख्याती आहे पण मला असं वाटलं होतं की पंतप्रधान येत आहेत काहीतरी भरघोस देऊन जातील दिलं काहीच नाही जाताना पाणबुडी तो सबमरीन प्रकल्प गुजरातला घेऊन गेले म्हणजे तुम्ही येत आहे आता मला अशी भीती वाटते की ते आता महाराष्ट्रात वारंवार यायला लागलेत देण्यासाठी येत नाही येत मला भीती असे वाटते की जिथे येतात तिकडनं काय ते गुजरातला घेऊन जाण्यासाठी येतात की काय इकडे चल दे काय इकडे हे असे पंतप्रधान आपल्याला पुन्हा पाहिजेत मी मुद्दा म्हणून कारण हे पाठ करून बोलणं फार अवघड आहे तुम्हाला जर मी आज सांगितलं की चला निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय करणार तुम्ही निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय नुसतं ओरडत गो, घोषणा ते फिरणार तसं नका करू ज्याप्रमाणे आता त्यांचा एक तो रथ फिरतोय मोदी सरकार मोदी सरकार आणि एक गोष्ट मला खूप समाधानकारक वाटते की गावकरी त्यांना अडवतायत महिला पुढे जाऊन आहेत अधिकाऱ्यांना विचारतायत अरे हे मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे भारत सरकार असेल तू मोदी सरकार कसं काय लिहू शकतो देशाचं नाव बदलून तुम्ही भारताच्या ऐवजी मोदी ठेवलेत का नाही पण आमच्या योजना आमच्या योजना योजना तर आल्या नाहीच पण योजना मोदी सरकारच्या आहेत का भारत सरकारच्या म्हणजे आता सुद्धा माझ्या फोनवर एक शेतकऱ्याचं रेकॉर्डिंग आहे हल्ली त्यांनी फोन सुरू केले तुमच्यापैकी पण काही जणांना आले असतील बरोबर नंबर घेतात मग विचारतात आपण भास्करराव जाधव का तर म्हणतात हो मीच हा काय तुमच्याकडे तुम्हाला केंद्राच्या योजना कळल्यात का हो कळल्यात मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान कराल का पण तो जो शेतकरी विदर्भातला आहे त्यांनी सांगितलं की ताई ऐका मी आजपर्यंत भाजपला मत देत आलो जरूर देत आलो पण आम्हाला काय मिळालं म्हणजे इकडे तो विषय नाही पण विदर्भातला आहे सोयाबीनचा त्यांनी भाव सांगितला की चौरा साली काय होता आणि आत्ता काय आहे तुमचं आयात निर्यात धोरण हे कसं आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर हो येत आहे आणि हे सगळं दहा वर्ष मी अनुभव घेतल्यानंतर एक वेळ मी माझ्या मुलाबाळांचं आत्महत्या करेन पण पुन्हा भाजपला मत देणार नाही हे तो शेतकरी संपतो हे साधे शेतकऱ्याचं म्हणणं आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आज या सभेसाठी एकत्र आलात ही सभा आहे या सभेमध्ये तुम्ही एकमेकात चर्चा नाही करत पण जेव्हा तुम्ही गावात जाल तेव्हा गावावरती पारावरती वाण्यामध्ये पारावरती झाल्यानंतर वा कुठे चहाची टपरी असेल ज्याप्रमाणे दोन हजार चौदा साली भाजपने एक कार्यक्रम केला होता चाय पे चर्चा आता आपण उलट करायचं होऊन जाऊ दे चर्चा आणि प्रत्येक गावकऱ्यांना महिला असतील महिलांनी महिलांना विचारायचं पुरुषांनी पुरुषांना तरुणांना तरुणांनी कारण आता जो अर्थसंकल्प सादर केला निर्मला बाईंनी आम्ही आता देशामध्ये चारच जाती मानतो एक तरुण एक महिला एक गरीब आणि शेतकरी हे चारही वर्गाला एकमेकामध्ये बोला आणि तुम्हाला गेल्या दहा वर्षांमध्ये म्हणजे मोदींनी जी एक योजना जाहीर केली होती चौदा साली की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक एकरात त्याच्या पिकाप्रमाणे किती खर्च झाले तो काढणार त्याच्यामध्ये मग आणखीन पन्नास टक्के नफा असं काहीतरी त्यांनी धरला होता तो त्याच्यात ऍड करणार आणि तो जी रक्कम येईल ती हमी भाव शेतकऱ्याला देणार त्याला माझं आव्हान आहे या कोकणामध्ये तसे मराठवाडा विदर्भासारखे शेतकरी तसे नसतील पण मी महाराष्ट्रामध्ये जो फिरणार आहे तो ह्याचसाठी फिरणार आहे की शेतकऱ्यांना बोला तुम्ही तुम्हाला पीक किंवा वेळेत मिळाला का इथे काजू आहे आंबा आहे तुम्हाला कधी नुकसान भरपाई आता मिळाली का बरं पहिला प्रथम मी त्यांचं काही उडं दुडं काढण्याच्या आधी इकडे तोक्तेचा फटका बसला होता की नव्हता बसला निसर्गाचा बसला होता की नव्हता बसला बसला होता ना कारण मी, मी आलो होतो तेव्हा इकडे निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला मला वाटतं मी आलो होतो आणि त्यावेळेला मी मुख्यमंत्री असताना जी मी मदत केली होती ती तुम्हाला ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना मिळाली होती की नव्हती हे जाऊन विचारा माझी तयारी आहे पण हे नुसतं घोषणाचा पाऊस पडतायत आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असेल तर दुष्काळात तेरावा महिना असलेले मोदी सरकार आपल्याला नको अजिबात नको आम्हाला देशा आता देशामध्ये पाचवी बहुमताचं हुकुमशाचं सरकार नको आम्हाला इंडिया आघाडीचं मिलीजुली सरकार चालेल कारण ते सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढे जाणार सरकार असेल या ज्या काही योजना आहेत या योजना सुद्धा तुम्ही विसरला असा एकदा त्यांनी ते भास्करराव तुम्ही आहात रमेश तुम्ही पण आला जे जे आमदार आहेत मला मला वाटतं पहिलंच अधिवेशन असेल देवेंद्र फडणवीसांनी ते काहीतरी भारून केलं होतं ना की त्या काय किंवा वसली तीन गावं एक बदोन बसली एक वसायची ना एक होईची ना ते तीची ना आणि मी त्याला उत्तर दिलं होतं पंधरा पंधरा लाख रुपये येत आहेत पंधरा लाख रुपये यायची ना विधानसभेच्या सभागृहात बोललो होतो तसं ह्या ज्या काही घोषणा आहेत जनधन योजना म्हणजे मला काय माहिती नाही कोणी कोणाला किती मिळाल्या उज्ज्वला योजना आयुष्यमान भारत योजना प्रधानमंत्री भारतीय जन औषधी योजना ही मुळामध्ये काँग्रेसची योजना होती सा त्यांनी नाव बदलून परत दिलं पंतप्रधान स्वनिधी योजना म्हणजे पंतप्रधानांचा स्वतःसाठी काही निधी असेल का पीएम केअर फंडासारखा कल्पना नाही मला पण त्या योजनेचं नाव प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे म्हणजे प्रधानमंत्रीचा स्वतःसाठी निधी आहे का देवदाणी असेल सुद्धा जलजीवन मिशन योजना पीएम किसान योजना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आता हा माझ्या कोकणाशी संबंधित भाग आहे किती जण इकडे मासेमारीवरती किती जण आहेत आपल्याकडे कोळी बांधव किती आहेत त्यांना प्रधानमंत्री मत्स्य यो संपदा योजना याच्यातला किती लोकांना लाभ मिळाला पण माझी माहिती अशी आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ हा गुजरातचा मिळालेला आहे हे सगळं गुजरात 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 आम्ही काय असेच पडलेले आहेत तोंड या पुढच्या ज्या योजना आहेत स्वामित्व योजना उडान उडान योजना आत्मनिर्भर भारत योजना स्वच्छ भारत योजना बेटी बचाओ बेटी पढाओ योजना संसद ग्राम योजना त्याच्यानंतर शंभर जवळपास त्यांनी स्मार्ट सिटी करण्याचं सांगितलं होतं किती स्मार्ट सिटी झाले देशामध्ये हे निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे हे काम करा तुम्ही नुसतं त्या निवडणुकीच्या तोंडावरती जर आपण गेलो आणि त्यांचे वाभाडे काढले तर लोक म्हणतात हे बोलणारच करणे विरोधी पक्षात आहेत तसं नाहीये मी कोणाचाही विरोधक नाही मी विरोधक हुकुमशाचा आहे आणि मी विरोधक खोटारड्यांचा आहे आजपर्यंत आम्ही तुमच्या सोबत होतो पंचवीस तीस वर्ष राहिलो आम्हाला वाटलं होतं की काहीतरी चांगलं होईल पण चांगलं न होता जर तुम्ही आता सरकार म्हणजे काय आपले ज्या वेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्या सुमारास तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे कारण बरेचसे तुम्ही मुंबईत आहात तुमचे नाती गोती मुंबईत आहेत मुंबईमध्ये गँगवॉर फफावलं होतं गँगवॉर माहितीये ना म्हणजे रेल्वे स्टेशनवरती पण गोळ्या घातल्या जायच्या कोणी कोणाला पट दिवस कधी बातमी आहेत त्या ह्याला उडवलास त्याला उडवलास त्याला उडवला ह्याला उडवला आणि आपल्या युती सरकारने ते गँगवर मोडून काढलं होतं आता दुर्दैव असं दिसतंय या सरकारमध्येच गँगवर सुरू झाले एक मिंदेची गँग एक भाजपची गँग तिसरी गँग अजून अजून तिसरी गँग अजून दिसेची ना पण ते आहे कारण ती सत्तर हजार कोटीच्या त्या सिंचन घोटाळ्यात बुडलेली आहे म्हणून तिला डोक्यावर काढताय बर ती पाणबुडी सारखी खाली गेलेली आहे पण हे गँगॉर जर सरकारमध्ये होणार असेल तर मला मोदीजीना परत सांगायचे की मोदीजी तुमच्या त्या सत्तेच्या हव्यासापायी तुम्ही भाजप इकडे संपवून टाकलात विरोधी पक्षाला संपवायला निघाले कारण नसताना म्हणजे बाजार गुणगे बेडक आणि फेकड भाकड माणसं तुम्ही तुमच्या पक्षात घेतली अगदी इथला सुद्धा जो गद्दार तुम्ही घेतला फेकड माणूस हिंमत नाही या घेऊन फेकड्यांची फौज होऊन तुम्ही माझ्या निष्ठावंतांच्या फौजीवरती चाल करून येते आणि तुमचा पक्ष शिल्लक राहिलाय कुठे जर तुमचा उपमुख्यमंत्री आहे देवेंद्र मला सांगायचंय की तुम्ही पाव उपमुख्यमंत्री झालात पुन्हा येईन पुन्हा येईन घोषणा करताना मोठे होतात म्हणजे आता तुम्ही त्याला काय म्हणत तुम्ही नाही करताना काय होते आणि आता झाले चिराट म्हणजे एवढं ते काय टरबूज त्याचं झालं चिराट तरी तुम्हाला काय पटत नाही तरी तुम्ही अजूनही धंदे करताय फोडाफोडीचे अहो रात्र रात्र जागून मी आजारी असताना मी जेव्हा काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही गुडी वगैरे घालून या सगळ्या काळ्या रात्रीच्या ज्या काही करामती केल्या त्या तुमच्या पक्षावरती उलटल्या तर तुमचा पक्ष संपलाय तुमचा पक्ष आहे माझी शिवसेना आहे तिकडे ते उलट आणखीन वाढले फोफावले आणखीन फोफावले जिथे जातोय तिथे माझ्यासोबत लोक येत आणि विशेष म्हणजे हिंदू तर आहेच पण रायगडच्या दोन दिवसाच्या दौऱ्यात मोठ्या प्रमाणात लोक पण कळते की अरे यांचं हिंदुत्व वेगळं आहे यांचं हिंदुत्व म्हणजे आगी लावणार हिंदुत्व नाही आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार हिंदुत्व आहे आणि तुमचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदु आणि म्हणूनच मी हा संवाद दौरा सुरू केलेला आहे कारण तुमच्याशी तुम्हाला कोण कळलं पाहिजे अरे आहे कोणतरी यांच्याशी लढणार आहे ही लढाई मी लढतोय ही लढाई तुमच्या ताकदीवरती लढतो तुमच्या भरोश्यावरती तुमच्या आशीर्वादावर अजूनही भारतीय जनता पक्षाला कळत नाही की हा उद्धव ठाकरे एकटा याचा पक्ष फोडला पक्ष चोरला निशाणी काढली यांच्या लोकांवरती आम्ही ईडी इनकम टॅक्स सीबीआय सरळ लावतो तरी सुद्धा उभा कसा कारण उद्धव ठाकरेचा जीव हा समोर बसलेला आहे उद्धव ठाकरेची ताकद ही समोर आहे आणि ही ताका त्यांचं संरक्षक कवच जोपर्यंत हे माझं वडल कवच आहे होय मी घराणे शाहीचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि हे जोपर्यंत जो माझ्या सोबत आहे तोपर्यंत असे किती गद्दारे होत मला त्याची परवा नाही कारण गद्दारांना गाडण्याची मला गरज असते तुम्हीच बसल्या तिथल्या तिथे चिराट्यासारखं ते फोडून टाकाल तुम्ही आणि ही ही निवडणूक ही फार महत्वाची दर वेळेला निवडणूक ही महत्वाची असतेच पण यावेळीची निवडणुकी फार महत्वाची ती एवढ्यासाठी आहे की दरवेळेला सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो हल्ली ते एक मोबाईलमुळे ते झाले हॅपी गणपती चतुर्थी हॅपी दिवाळी हॅपी न्यू इयर हॅप्पी ते हॅपी ते तसं प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा मला फक्त एवढीच धासते की जर यावेळेला पुन्हा हे राक्षस तिकडे बसले गँगवार आज मुंबईमध्ये सुरू केलेले आहे हेच जर का पुन्हा तिकडे बसले तर पुढचा सव्वीस जानेवारी उजाडणार नाही प्रजासत्ताक दिन असणार नाही तो हुकुमशा सत्ताक दिन आल्याशिवाय राहणार नाही त्याच्यासाठी तुम्हाला सर्वसामान्य जनतेला एकवटून ही हुकुमशाही गाडावी लागेल आणि मला खात्री आहे की या उन्हामध्ये कारण आता अजूनही फेब्रुवारीचा पहिला आठवडा आहे निवडणुका तर मार्च एप्रिलमध्ये त्या उन्हामध्ये होणार पण आज सुद्धा उन्हामध्ये तुम्ही आलात आज तर रविवार म्हणजे खरं कोंबडी चोराचं नाही कोंबडी वड्याचा वार तरी देखील तुम्ही आलात म्हणजे तुम्ही निश्चयाने आलेला अनेकदा आपण टी बघतो की यांच्या बैठकीमध्ये मिटिंग मध्ये खुर्च्याच खाली असतात आमच्याकडे जे उभे त्याला खुर्च्याच नाही कारण इकडे एक किंवा खाऊ नाही आलेला इकडे तिथं खाऊ आले नाही माझ्याकडे खाण्याची माणसं नसतात माझ्याकडे रक्ता मासाची आणि माझ्या हृदयाशी जोडली गेलेली माणसं असतात आणि या सगळ्या तुमच्या माझ्या हक्काच्या नात्याच्या रक्ताच्या जनतेवरती भरोसा ठेवून मी लढाईला उभा राहिलेलो आहे सोबत राहणार सोबत राहणार ज्या पद्धतीने त्रास देत आहेत जुन्या जुन्या केसेस बाहेर काढतायत अरे काढा थोडे दिवस हो आहेत नंतर आमचे हो दिवस येतील तेव्हा बघा कशी तुम्हाला जाऊ काही शब्द बाळासाहेबांची आठवतात पण मला बोलता येत नाही म्हणतात करू म्हटलं नाही चक्रीवाड व्याजास आणि एकदा असं त्यांचं डिपॉझिट जप्त करायचं कि सगळा सावंतवाडी विधानसभा असेल हा सिंधुदुर्ग रत्नागिरी असेल इकडे जे आपल्या अंगावरती आले त्यांचं नाव पुढची पिढी विसरून गेली पाहिजे काय तयारी ठीक आहे सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी